तर मित्रांनो, आमच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. पूर्ण साईडला एवढ्या जंगलामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, तसेच हनुमानाचं मंदिर देखील इथं आहे. <clears throat> ह्या मंदिराची अवस्था तेवढी चांगली नव्हती, आता पूर्ण सुधारणा केलेली आहे, बांधकाम वगैरे केलेलं आहे. तर मागं भ-, भलं मोठं झाड आहे मंदिराच्या समोर आणि तिथं त्याच झाडाच्या इथं हनुमानचं मंदिर देखील आहे. तर आम्ही इथं कोण नसतं, आम्हीच आम्हीच द-, मंदिर उघडलं आणि आम्हीच पाय वगैरे पडून परत दरवाजा बंद केला. आणि असंच का छोट छोटीशी माहिती तुम्हालाही सांगावं म्हणून आम्ही इथं दोघं बसून सांगतोय. तर तुम्ही बघू शकता सराउंडिंग कसं आहे इथलं, झाडे वगैरे आहेत इकडं, काजूची बाग आहे इकडं, हेच बाग, बाकी काय मोठी मोठी झाडं आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी मंदिर वगैरे ब-, बघितल्यानंतर आणि जंगलामध्ये इकडे तिकडे फिरल्यानंतर आम्ही एका दगडावर येऊन बसलोय, कारण कंटाळले फिरून फिरून. आणि ब-, बसता बसता बोलण्यातून एक गोष्ट एक लक्षात आली की सोहमनं आम्हाला सांगितला, मागं जो डोंगर दिसतोय तो टिकलेश्वर डोंगर आहे. मार्लेश्वर जसं आहे तसंच मंदिर देखील त्या डोंगरावर आहे महादेवाचं. तिथं देखील बरेचसे लोक पर्यटनासाठी जातात, पण तिथला रोड त्या पद्धतीने नाही आहे जाण्यासाठी. दोन तीन किलोमीटर अ, लांब गाडी तुमची लावावी लागते आणि तिथून तुम्हाला चालत जावं लागतं. जेवढा वेळ आपला मार्लेश्वरला अ, जायला लागतो किंवा पायऱ्या तिथं असल्यामुळे आपल्याला वेळ कमी लागतो, पण तिथं पायऱ्या वगैरे नसल्यामुळं किंवा रस्ता कच्चा असल्यामुळं आपल्याला तिथं खूप अ, वेळ लागतो. व आणि आमचं जायचं प्लॅनिंग आहे तिकडं अ, संध्याकाळच्या वेळेला सनसेट वगैरे बघण्यासाठी. तर अ, बघू कसा प्लॅन होतो. बघ यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर बरेचसे व्हिडिओ मी त्या टिकलेश्वरचे बघितले, एकदम भारी व्ह्यू तिथं आहे असं मला कळालं आहे किंवा मी बघितलं आहे. पण दाखव. इथं ब्राह्मण आहे, तोच पूजा वगैरे करतो.